नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. संपूर्ण देशामध्ये सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. तीन टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि चौथा टप्पा तेरा तारखेला संपन्न होणार आहे. यासाठी प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. यामध्ये बीड लोकसभा मतदारसंघाचे मतदानही चौथ्या टप्प्यामध्ये पूर्ण होत आहे आणि या बीड लोकसभा मतदारसंघातील केज विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर यामध्ये एकूण मतदार तीन लाख त्र्याहत्तर हजार आठशे एकोणऐंशी आहेत. त्यापैकी एक लाख शहाण्णव हजार सहाशे छत्तीस हे पुरुष मतदार आहेत, तर एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे चाळीस स्त्री मतदार आणि तीन मतदार ट्रान्सजेंडर आहेत. या चारशे पंधरा मतदान केंद्रांवर दोनशे आठ सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत, दोनशे आठ मतदान केंद्रांवर. आणि या मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी एकूण बावीसशे कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे केजमध्ये पाच आणि आंबेजोगाईमध्ये पाच असे मतदान बूथ आहेत की ज्या मतदान केंद्रांवर केवळ महिला कर्मचारी असणार आहेत. अशा प्रकारची मोठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि या बाबतीतच अधिकची माहिती आपल्याला देत आहेत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री दीपक वजाळे.
एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघ अंतर्गत दोनशे बत्तीस केज अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघाची निवडणुकीची पूर्वतयारी माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी बीड लोकसभा मतदारसंघ आदरणीय जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे मॅम यांच्या मार्गदर्शनात चारशे तेरा मतदान केंद्र आहेत आणि दोन ऑक्झिलरी म्हणजे सहाय्यकारी मतदान केंद्र आहेत. या सर्व मतदारसंघ या मतदान केंद्रावरती निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्वतयारी करण्यात आलेली आहे. आपल्या तालुक्यामध्ये मतदानाचा टक्केवारी वाढावी याकरिता वेगवेगळ्या माध्यमातून मतदारांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आखण्यात आलेले होते. त्यामध्ये रॅलीज असतील, स्पर्धा असतील, रांगोळी असेल किंबहुना बचत गटांच्या महिला असतील किंवा दिव्यांग असतील, शालेय विद्यार्थी असतील, त्यांना त्यांच्याकडून त्यांच्या पालकांना देण्यात आलेली शपथ असेल, याबाबत स्वीपच्या पथकाने अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. तसेच मतदारांना जास्तीत जास्त ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी देण्यासाठी सर्व मतदान केंद्रावरती योग्य अशा सोयी आणि सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. पंच्याऐंशी वर्ष वय, त्याचबरोबर जे दिव्यांग आहेत अशा व्यक्तींना ज्यांनी ज्यांना मतदान केंद्रावर येऊन मतदान करता येणं शक्य होणार नव्हतं अशा मतदारांसाठी त्यांच्या घरी जाऊन मतदान घेण्याबाबतची मोहीमसुद्धा आपण दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी राबवली. त्या अनुषंगाने तेहतीस मतदारांनी मतदारांपैकी बत्तीस मतदारांनी होम वोटिंगद्वारे मतदान केलेलं आहे. शिवाय या मतदान प्रक्रियेसाठी साधारणपणे बावीसशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली असून त्यांना यापूर्वी दोन वेळा अतिशय सविस्तर मार्गदर्शन आणि प्रशिक्षण करण्यात आलेला देण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेकरिता सर्व कर्मचाऱ्यांना मतदानाचं साहित्य वाटप हे बारा तारखेला तहसील कार्यालयाच्या स्ट्रॉंग रूममधून करण्यात येणार आहे आणि तदनंतर सदर कर्मचारी ही मतदान केंद्रावरती जाऊन पूर्वतयारी करतील आणि तेरा तारखेला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया पार पडेल. या मतदान प्रक्रियेच्या दरम्यान मतदारांसाठी सावली, पाण्याची सोय, त्याचबरोबर पाळणाघराची सोय किंवा किंबहुना उन्हाचा पारा जास्त चढत असल्याने त्यांना देण्यात येणारे फर्स्ट एड किट किंवा ओ आर एस यासारख्या गोष्टी मतदारांकरता उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तसेच मतदारांची आकडेवारी ही संपूर्ण प्रशासनाला तसेच संपूर्ण जनतेला वेळोवेळी उपलब्ध करून देण्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे निवडणुकीच्या मतदानाच्या आकडेवारीची माहिती दर दोन तासाला आयोगाकडे पाठवण्याची व्यवस्था करण्यात आलेली असून त्या अनुषंगाने ऑनलाईन माहिती घेण्याकरिता या मतदारसंघामध्ये एक सेल तयार करण्यात आलेला आहे. आपल्या केज विधानसभा मतदारसंघामध्ये चार मतदान केंद्र अशी आहेत की जिथं कोणत्याही कंपनीची रेंज पोहोचत नाही, अशा ठिकाणी सुद्धा भारत निवडणूक आयोगाने आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी वॉकी टॉकी उपलब्ध करून दिलेले आहेत. या वॉकी टॉकीच्या माध्यमातून आपल्याला रिअल टाईम मतदानाची आकडेवारी प्राप्त होणार आहे. या तेरा तार तेरा मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेमध्ये विधानसभे या विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार मतदारांनी अत्यंत उत्साहाने सहभागी होऊन चुनाव का पर्व देश का गर्व या वाक्यास अनुसरून मोठ्या प्रमाणात मतदान करावं, मतदानाची टक्केवारी वाढवावी आणि या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपला सहभाग नोंदवावा अशी मी या निमित्ताने सर्वांना विनंती करतो आणि आवाहन करतो.
केज शहरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, केज. वेगवेगळ्या डिझाईनचे दागिने अगदी माफक दरामध्ये या ठिकाणी मिळतात. आणि एवढेच नव्हे तर आपण सोने चांदी खरेदी केल्यानंतर आपल्याला एक दुचाकी जिंकण्याची सुद्धा संधी मिळणार आहे. म्हणून सदरील दुकानाला एक वेळ अवश्य भेट द्या आणि जिंका एक शानदार दुचाकी.